मित्रांनो, इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाची प्रेस कॉन्फरन्स आपण सर्वांनी पाहिली असेल. मोठी प्रेस कॉन्फरन्स होती. त्यामधील महत्त्वाचे दोन तीन मुद्दे आहेत जे सर्वांसाठी महत्त्वाचे आहेत. इलेक्शन कमिशनने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मतचोरीसारख्या चुकीच्या शब्दांनी भ्रम पसरवणं म्हणजे संविधानाचा अपमान होय. आता भारतीय जनता पार्टी म्हणजेच इलेक्शन कमिशन आणि इलेक्शन कमिशन म्हणजेच भारतीय जनता पार्टी हे जनतेमध्ये रुजलेलं आहे, घट्ट झालेलं आहे, जनतेने पाहिलेलं आहे. मागच्या वेळेस नरेंद्र मोदी यांनी कशा पद्धतीने आव्हान केलं होतं, कशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता party, Devendra Fadnavis, E D, C B I किंवा इलेक्शन कमिशन हे सगळे वागलेले आहेत, हे सगळं आपण पाहिलेलं आहे. हे पाहिलेलं असताना संविधानाची काळजी जर इलेक्शन कमिशनला असेल तर याच्यासारखं हास्यास्पद काही सुद्धा नाही. मित्रांनो, इलेक्शन कमिशनने राहुल गांधींच्या आरोपांना जरी उत्तर दिलेलं असलं आणि खोट्या आरोपांना घाबरत नसल्याचं आयोगाने सांगितलेलं आहे. अरे तुम्ही कशाला घाबरताल? तुमच्या मागे भारतीय जनता पार्टी आहे, सत्ता आहे, नरेंद्र मोदी आहे, आर एस एस आहे, हे सगळं असताना तुम्ही कशाला घाबरताल? तुम्ही अजिबात घाबरणार नाहीत आणि तुम्ही या जनतेला उत्तरदायित्व नाहीत, लक्षात ठेवा. तुम्ही या जनतेला उत्तरदायित्व नाही, तुम्हाला जनतेशी काही देणं घेणं नाही, तुम्हाला लोकांच्या भावनेशी काही देणं घेणं नाही, तुम्हाला फक्त देणं घेणं आहे भारतीय जनता पार्टीसोबत. आणि पक्ष एवढ्या स्ट्रॉंगली अगदी बा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तुमच्यासाठी बॅटिंग करत आहेत, तुमचे प्रवक्ते बनलेले आहेत. असं असताना तुम्ही कशाला घाबरताल? खोट्या आरोपांना घाबरणार नाही स्पष्ट सांगितलेलं आहे. राहुल गांधींना घाबरणार नाही आणि सल्ला दिलेला आहे काय, मतदारांनी संविधानानुसार मतदान करावं. आता मतदार कशा पद्धतीने मतदान करतात, संविधानानेच मतदानाचा अधिकार दिलेला आहे. यातून नेमकं आयोगाला काय म्हणायचं आहे हे मात्र कळायला मार्ग नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय म्हटलेलं आहे, सर्व राजकीय पक्ष आयोगासाठी समान आहेत. अरे वा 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 वा, काय किती खोटं बोलावं याचा कळस इलेक्शन कमिशनने घातलेला आहे. त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये राहुल गांधींच्या आरोपांना उत्तर दिलं. निवडणूक आयोग मतचोरीच्या खोट्या आरोपांना घाबरत नसल्याचं सांगितलं. मतदारांना संदेश देताना निवडणूक आयोगाने म्हटलं की संविधानानुसार देशातील प्रत्येक नागरिकाने मतदान केलं पाहिजे. निवडणूक आयोग स्वतः राजकीय पक्षांची नोंदणी करतो, त्यामुळे आमच्यासाठी सर्व पक्ष समान आहेत. सत्ताधारी असो किंवा विरोधी पक्ष असो, सर्व समान आहेत. त्याचबरोबर मतदार यादीतील अनियमिततेबाबत विरोधी पक्षांकडून होत असलेल्या आरोपावर निवडणूक आयोगाने कडक भूमिका घेतली असल्याचं सांगितलेलं आहे. या आरोपांना उत्तर देताना मुख्य निवडणूक आयुक्त ज्ञानेश कुमार यांनी सांगितलं की निवडणूक आयोग किंवा मतदार अशा खोट्या आरोपांना घाबरत नाही.
अरे बाबांनो, मतदार तुम्ही मतदार हे काय आम्ही काय मतदार नाहीत का? करोडो मतदार तुमच्यावर संशय घेत आहेत आणि तुम्ही म्हणता मतदार घाबरत नाही, म्हणजे किती चोराच्या उलट्या बोंबा आहेत. निवडणूक आयोग निर्भयपणे आणि मतदारांशी भेदभाव न करता अशा राजकारण्यांच्या कोणत्याही प्रभाव आणि भीतीशिवाय काम करत राहील. अरे बाबा, प्रश्न राहुल गांधींचा नाही, प्रश्न काँग्रेसचा नाही, प्रश्न राजकारण्यांचा नाही, येथील सर्वसामान्य जनतेच्या मतदारांच्या मनामध्ये संशय आहे. आम्ही काही कोणत्या पक्षाचे नाहीत, असे करोडो लोक आहेत जे कोणत्याही पक्षाचे नाहीत. त्यांच्यासाठी संविधान महत्त्वाचं आहे, लोकशाही शासन व्यवस्था महत्त्वाचं आहे, मतदान महत्त्वाचं आहे. असे लोक तुमच्या विरोधामध्ये आहेत. आतापर्यंत अठ्ठावीस हजार तीनशे सत्तर मतदारांनी त्यांचे दावे आणि हरकती दाखल केलेले आहेत. त्यासाठी एक ऑगस्ट ते एक सप्टेंबर हा कालावधी आहे. राजकीय पक्षांचे बी एल ओ आणि बूथ लेवल एजंट यांनी चुका दुरुस्त करण्यासाठी आणि प्रक्रिया पुढे नेण्यासाठी संयुक्तपणे योग्य फॉर्म भरावेत. या कामासाठी निवडणूक आयोगाचे पथक दिवसरात्र काम करत असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. राजकीय पक्षावर निशाणा साधताना ते म्हटले की जिल्हाध्यक्षांनी बी एल ए नियुक्त केलेले आहेत, परंतु राज्य आणि राष्ट्रीय पातळीवरील नेत्यांना याची माहिती नाही किंवा ते जाणून बुजून जनतेची दिशाभूल करत आहेत. मुख्य निवडणूक आयुक्त पुढे म्हणाले की निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेवर कोणताही प्रश्नचिन्ह उपस्थित करता येणार नाही, कारण बिहारचे साडेसात कोटी मतदार आमच्यासोबत आहेत. अरे तुमच्यासोबत, निवडणूक आयोगासोबत मतदार कसे काय? मत म्हणजे निवडणूक आयोग म्हणजे एखादा पक्ष आहे का, किंवा निवडणूक आयोग म्हणजे भारतीय जनता पार्टी आहे का? मतदार हे कोणाचेच नाहीत, कोणत्याही पक्षाचे नाहीत. मतदार हे केवळ संविधानाचे आहेत आणि ते डिसाईड करतील की त्यांना कुणाला मतदार मतदान करायचं. निवडणूक आयोग हे डिसाईड करू शकणार नाही. तसेच मतदारांच्या परवानगीशिवाय त्यांचे फोटो प्रदर्शित करणे अयोग्य आहे. अरे हे पब्लिक डोमेनमध्ये, हा पब्लिक डोमेनमध्ये असणारा प्रश्न आहे आणि प्रश मशीन रिडेबल मतदार यादी सार्वजनिक करणे मतदारांच्या गोपनीयतेचे उल्लंघन करते असंही त्यांनी सांगितलेलं आहे. असं अजिबात नाही. प्रत्येक गावामध्ये मतदानाची यादी येते, त्यामध्ये गोपनीयतेचा काही कसलाही संबंध नाही. अरे बाबा, आम्ही आम्ही मतदार आम्ही जाहीर करतो की तुम्ही ओपन करा, सगळं कळू द्या जनतेला. हा ओपन प्लेसमधला डाटा आहे आणि हा याला ओपनच राहून द्या, यामध्ये गोपनीयतेचा काही प्रश्न नाही. म्हणजे तुम्हाला काहीतरी झाकून ठेवायचं आहे आणि झाकली मूठ सव्वा लाखाची दाखवायची आहे, परंतु तुमची मूठ त्यामध्ये फक्त कमळ आहे, त्यामध्ये फक्त मोदी आहेत, तुमच्या मुठीमध्ये दुसरं काही नाही. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.